नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. <clears throat> Miraj तालुक्यातील नरवाड येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी कविता परशुराम पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. उपसरपंच पदासाठी अनुमोदन सतीशकुमार माळी, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांनी दिले. उपसरपंच पदाची निवड लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. निवड प्रक्रियेचे कामकाज ग्रामसेविका उज्ज्वला मॅडम यांनी पाहिले.
मला सांगायचं विशेष वाटतंय की मला पहिला प्रथम माझ्या ह्या नरवाड ग्रामपंचायतीच्या बॉडीचं अभिमान आहे, कारण गेली दोन वर्ष झाली आमची निवड झालेली आहे आमच्या बॉडीची. तर ह्या दोन वर्षात जे म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम चांगलं झालेलं आहे, ह्या नरवाड गावाचा विकास झालेला आहे. तर हे असंच आम्हाला आज आजपर्यंत आम्ही एकत्र राहून जे काम केले आणि आज ही जी निवड झाल्या, तर आजपर्यंत निवड सुद्धा उपसरपंचांची निवड सुद्धा जी झाली ती बिनविरोध कायम झालेली आहे. तर इथून सुद्धा पुढचा काळ सुद्धा असाच बिनविरोध व्हावा.
श्रीमती परशुराम पाटील यांची पत्नी यांची निवड झाल्याबद्दल आम्ही धनगर समाजाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
ह्या नरवाड गावात नंदीवर समाज बरेच वर्ष येऊन राहिले, ते त्यासनी अजूनपर्यंत हे डेप्युटीचं पद मिळालं नाही. आज आणि पहिल्यांदा त्यासनी डेप्युटीचं पद मिळालेलं आहे. आणि मारुती रामा जमादार सरपंच ह्यांनी सुद्धा बोलल्याप्रमाणे आजपर्यंत दिलेले शब्द आतापर्यंत त्यांनी ठेव म्हणजे राखत आल्यात. आणि ह्याबद्दल आमचं काय नाही, एक नंबर आम्ही बोलतो. जय हिंद, जय शिवराय.